नमस्कार मित्रांनो, मी दीपक काळजे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. चला मग आपू आता या vayvariचा हे पाचवा भाग आहे. पहिले जर तुम्ही जर ते 1 ते 4 भाग जर नाही बघितले असेल तर ते पहिले बघून घ्या, कारण की ते पहिले बेसिक बेसिक तिच्यात मी शिकवलं आहे. आता आपण या पाचवा भाग आणणार आहोत. <clears throat> चला मग पाचव्या भागामध्ये बघू आपण. आता या 12वा प्रश्न आहे. ह्या आहे महापोर्टल वित्त विभागाला येईल 2019. याच्यात काय दिलं आहे? राम आणि सॅम यांच्या वयाची बेरीज सॅम आणि टॉम यांच्या वयाच्या बेरजेपेक्षा 12 वर्षांनी जास्त असेल तर टॉम हा रामपेक्षा किती वर्षांनी लहान असेल? आता याच्यात आपल्याला काय द्यायचं दिले? राम प्लस सॅम यांची वयाची बेरीज सॅम प्लस टॉम वयाच्या बेरजेपेक्षा 12 वर्षांनी जास्त आहे. म्हणजे इथं बरोबरचं चिन्ह जर दिलं आपू तो काय म्हणतो, यांची वयाची बेरीज या राम आणि सॅमपेक्षा 12 वर्षांनी जास्त आहे. म्हणजे तो काय म्हणतो, राम आणि श्याम यांच्या वयाची बेरीज, याची वयाची बेरीज ह्या दोघीच्या वयाच्या बेरीज 12 वर्षांनी जास्त आहे. म्हणजे इथं पहिलेही 12 प्लस शिल्लक आहे, म्हणजे आपल्याला इकडे 12 प्लस करावे लागतील, तेव्हा हे बरोबर वजनाचा काटा बरोबर येईल. म्हणजे तराजू काटा आहे या जर आपल्याला बरोबरचं चिन्ह जर इथं आणायचं असलं तर हे पहिले ऑलरेडी 12 वर्ष शिल्लक आहे, म्हणून आपल्याला हे बरोबर आणण्यासाठी इथं 12 प्लस करावं लागेल. म्हणजे 12 वर्षांनी जास्त आहे हे राम आणि श्याम. चला आता हे उदाहरण आपण सोडून घेऊ. आता राम प्लस श्याम, हे इकडे श्याम येईन तर वजा होईन श्याम, या टॉम बी वजा होईन आणि 12 इकडे तसे तसे असतील. श्याम प्लसवाला गेला, मायनसवाला गेला, उरला काय राम मायनस टॉम बरोबर 12. म्हणजे याचा फरक काय आला रे? राम वजा टॉम बरोबर 12. आपल्याला काय सांगितले, टॉम हा रामपेक्षा किती वर्षांनी लहान आहे, म्हणजे हा 12 वर्षांनी लहान आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. चला नेक्स्ट उदाहरण बघू. सर्वात पहिले कोणतं उदाहरण पाहिजे, पहिले आपल्याला बेसिक माहिती पाहिजे. कसं आपल्याला काय दिलं असतं रे, आजचं वय दिलं असतं, आजचे वय दिलं राहील किंवा पूर्वीचे वय दिलं राहील, पूर्वी आणि याच्या नंतरचे. हे आजचं वय जर एक्स असलं तर पूर्वीचे वय कधी काय म्हणतात ते आपल्याला, पूर्वीचे वय हे 5 वर्षापूर्वी म्हणजे वजा 5 येईल, किंवा नंतर म्हणले तर या एक्समध्ये 5 टाकणे पडतील 5 वर्ष. म्हणजे तुम्हाला समजतं का मी काय म्हणतोय? आजचं वय जर आपल्याला एक्स दिलं असलं तर ते पूर्वी म्हणतं, पूर्वी म्हणजे 5 वर्षापूर्वी काय वय होतं म्हणजे वजा 5 करणे पडतील. आणि नंतर कधी म्हटलं ते ना, नंतर म्हणजे पुढील जर एक्स असलं तर 5 वर्षापूर्वी जर म्हटलं तर पूर्वी हे प्लस प्लस करणे पडतील. हे झालं बेसिक, हे बेसिक माहिती पाहिजे आपल्याला.
चला आता आपण हे उदाहरण बघू 13 नंबरचं, काय सांगेल होतं आपल्याला. आता याच्यात काय दिलं? माझे वय माझ्या मुलीच्या वयाच्या 5 पट आहे. माझे वय म्हणजे कोणी? तिचा वडील आहे, वडील. माझे वय माझ्या मुलीच्या वयाच्या 5 पट आहे. आता मुलगी त्याची म्हणजे मुलगीचं एक्स असलं त्याचं 5x असेल. आतापासून म्हणजे आतापासून 6 वर्षानंतर, 6 वर्षानंतर म्हणजे प्लस करणे पडतील, म्हणजे 5x plus 6 किंवा एक्स प्लस 6 असं. 6 वर्षानंतर माझ्या मुलीचे वय माझ्या वयाच्या 1/2 होईल. म्हणजे हे जे वय आलं त्यांचं हे काय रे 1/2 आहे कोणाच्या वयाच्या? माझ्या मुलीचे वय माझ्या वयाच्या 1/2 होईल, तर माझ्या मुलीचे वय काय आहे? म्हणजे 1/2 होणार आहे तिचं वय. चला मग आता बघू इथं आपल्याला काय सांगितलं ना, आजचं काय आहे, माझे वय माझ्या मुलीच्या वयाच्या 5 पट आहे, म्हणजे एक्स मानला आपण मुलीचं त्याचं 5 पट या झाला. तो काय म्हणतो आतापासून म्हणजे आतापासून 6 वर्षानंतर आपण हिच्यात 6 प्लस केले, हिच्यात 6 प्लस केले, माझ्या मुलीचे वय माझ्या वयाच्या 1/2 आहे. म्हणजे याचं काय रे, या जर 100% असला तर 1/2 का असतो 33%, म्हणजे याला 3 गुणावं लागेल तर हे बरोबर पार्ट येईल आपला. हे वजन हे जर बरोबर आणलं असेल आपल्याला तो काय म्हणतो 1/3 आहे, म्हणजे याला 3 गुणावं लागेल या मुलीला, तेव्हा हे बरोबर येतील. तर आपण सोडून घेऊ 3 5x अधिक 6 बरोबर 3x अधिक 6 3 18, हे झाला बरोबर काटा. ह्या काटा जर बरोबर नसला तर आपल्याला 3 गुण पडेल, कारण की या 1/3 लहान आहे मुलगी, वडिलापेक्षा 1/3 लहान आहे, म्हणजे याला या 3 आपल्याला गुणावं लागेल, तेव्हा या तराजू काटा बरोबर येणार आहे. आता हे 5x वजा 3x बरोबर हे 18, हे 6 इकडे जातील तर वजा होतील, म्हणजे 2x बरोबर 12, x बरोबर 12 छेद 2 6, म्हणजे x बरोबर काय आला रे 6. आपल्याला काय सांगेल त्यानं, तर माझ्या मुलीचे वय काय, मुलीचं वय काय काय सांगेल आपण आजचं एक्स, म्हणून एक्स बरोबर काय 6, आपलं उत्तर आलं आहे 6. चला नेक्स्ट उदाहरण बघू आपण. हिच्यात काय दिलं 14व्या प्रश्नामध्ये, ह्या महापोर्टल वित्त विभाग 2019 गेले. 6 वर्षापूर्वी महेशचे लग्न झाले, हे 6 वर्षापूर्वी झाले त्याचं लग्न. त्याचे सध्याचे वय त्याच्या लग्नाच्या वयाच्या वेळेच्या वयापेक्षा 5/4 पट आहे. महेशच्या बहिणीचे वय त्याच्या लग्नाच्या वेळी 10 वर्षांनी कमी असेल तर महेशचे बहिणीचे वय किती असेल? आता हा प्रश्न आपण बघितला, चला आता सोडवू. इथं मित्रांनो आपल्याला काय दिले, महेश दिले, महेशची बहीण दिले, आणि आपल्याला महेशच्या बहिणीचे वय काढायचे किती आहे, महेशच्या बहिणीचे वय काढायचे आपल्याला.
चला मग आता 6 वर्षापूर्वी महेशचे लग्न झाले. जर ह्या महेश आहे, महेशचं आपू 6 वर्षापूर्वीचं वय धरू एक्स आणि हे झालं 6 वर्षापूर्वीचं, तर आजचं वय काय येईल त्याचं? एक्स प्लस 6. हे झालं आजचं, हे 6 वर्षापूर्वीचं. तो काय म्हणतो, त्याचे सध्याचे वय त्याच्या लग्नाच्या वयाच्या, त्याचे सध्याचे वय त्याच्या लग्नाच्या म्हणजे याच्या वेळेच्या वयापेक्षा 5/4 पट आहे. म्हणजे हे याला 5/4 न गुणावं लागेल आपल्याला या वयाले. तर महेशच्या बहिणीचे वय त्याच्या लग्नाच्या म्हणजे या लग्नाच्या वेळेपेक्षा 10 वर्षांनी वजा आहे. म्हणजे जे या एक्सची किंमत येईल त्याच्यापेक्षा आपण वजा 10 केलं तर महेशच्या बहिणीचं वय येईल. आपण पहिले आता हे सोडून घ्या आजचं वयाचं. आता जर यांना ह्या कंसाला जर गुणायचं असलं तर या एक्सला पण गुणावं लागेल आणि 6ला पण गुणावं लागेल. ह्या 5x गुणाला 4 म्हणजे गुणला आपण येईल प्लस आता या 6 आले गुणून घेऊ, 6 पंचे 30, 30 छेद 4 हे आलं 30 छेद 4 हे असं गुणलं आपण. म्हणजे या संख्येनं पहिले या एक्सला गुणलं, मग नंतर या 6 गुणलं तर हे 30 छेद 4 आलं आहे. आता आपल्याला याच्याबरोबरच सांगेल त्यानं या महेशच्या 6 वर्षापूर्वीचं लग्नाच्या वयाचा या इथं एक्स बरोबर 5x छेद 4 गुणिला 30 वजा 4. आता इथं 4 भागेला आहे, 4 भागेला आहे, म्हणजे इथं अशी प्लसची बी दिली समान आहे, यांचं छेद समान आहे, म्हणजे इथं 4 येऊ शकतो हे सोडून या दोघीचा. आता एक्स हे भागेला इकडे गुणिला होतील 4x म्हणजे 4x होतील बरोबर 5x plus 30 हे झालं. तसंच आता हे 4x हे इकडे येतील तर वजा 5x होतील बरोबर हे 30. या 5x मधून वजा प्लस 4 गेले वजा एक्स बरोबर 30. आता एक्स बरोबर 30 आहे कारण की मायनस तर वय राहत नाही म्हणून एक्स बरोबर 30. आता महेशचं लग्नाचं वय काय आलं 30. लग्न केलं जेव्हा त्यानं लग्न केलं तेव्हा 30 वय होतं. तो काय म्हणतो मग महेशच्या बहिणीचे वय किती, कोणत्या टायमाले, लग्नाच्या टायमाले. म्हणून या 30 मधून जर 10 काढले, त्यांचे 10 वय कमी केले, 10 वय कधी काढले तर 20 वर्ष हे महेशच्या बहिणीचं वय येतं. चला मग नेक्स्ट उदाहरण बघू. इथं काय दिलं आपल्याला 15 प्रश्नामध्ये, या आहे महापोर्टल वित्त विभाग 2019. सुमनची आई सुमनपेक्षा 5 पट मोठी आहे. आता सुमन व तिची आई सुमनची आई सुमनपेक्षा 5 पट मोठी आहे. आता आई ऑब्विसली मोठी राहणार आहे आणि तिची मुलगी लहान राहणार आहे, म्हणून हे 5x आणि एक्स मानू आपण आहे. 10 वर्षांनी सुमनची आई तिच्यापेक्षा तिप्पट मोठी असेल. आता हिच्यात प्लस 10 करायचे, प्लस 10 करायचे 10 वर्षांनी. हे झालं सुमनचं 10 वर्षाचं वय, हिचं बी 10, तिप्पट मोठी असेल म्हणजे सुमन तिच्यापेक्षा तिप्पट मोठी असेल, म्हणजे ही मोठी आहे, हे लहान आहे. तिप्पट मोठी असेल म्हणजे 3 याला गुणावं लागेल आपल्याला या संख्येला, तेव्हा हे बरोबरचं चिन्ह येईल इथं, म्हणजे यांचं वय बरोबर होईल. मग 3x plus 10 त्रिक 30 बरोबर 5x अधिक 10. आता हे 3x इकडे जाऊ देऊ आपण, 5x वजा 3x, हे इकडे प्लस आहे, इकडे जातील तर मायनस होतील. तसेच हे 30, हे प्लस आहे, इकडे 10, इकडे जातील तर मायनस होतील, म्हणून 2x बरोबर 20. आता x बरोबर हे गुन्हेला इकडे जातील तर भागेला होतील, 20 भागेला 2, म्हणजे x बरोबर काय आलं आपलं 10 आलं. आपल्याला काय सांगेल त्यांना, सुमनच्या आईचे आजचे वय काढा. आजचे वय म्हणजे हे काढले आपण, सुमनच्या आजचे वय काय आहे 5x आईचे वय. आपण x बरोबर 10 काढले, या 5 गुणिला 10 करायचे म्हणजे 50 वर्ष. आपलं उत्तर 4 नंबर पर्याय क्रमांक 50 4. चला मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की नेक्स्ट पार्ट या तुम्हाला लवकरात लवकर आला पाहिजे. सबस्क्राईब करसाल तर तुम्हाला या तुमच्या स्क्रीनवर नेक्स्ट पार्ट लवकर येईल. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण पार्ट नंबर 6 आणणार आहे, त्याच्यात पण आपण उदाहरणं घेणार आहोत. चला मग भेटू.